नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 19 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. कोणत्या देशाने अलीकडेच ब्रिक्स न्यू डेव्हलपमेंट बँकेचे सदस्यत्व स्वीकारलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. ए फॉर अल्जेरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. सर्वात पहिल्यांदा मी तुमची सर्वांची माफी मागतो. थोडंसं काय झालं आहे, मागच्या 1-1.5 महिन्यापासून तब्येतीमध्ये थोडंसं डीप या ठिकाणी मला जाणवत आहे. तब्येतीमध्ये थोडासा डाएटमध्ये बदल झालेला आहे. त्याच्यामुळे काय होत आहे, माझ्या ज्या काही व्हाईट पेशी असतात, बरोबर की नाही, व्हाईट सेल्स, पांढऱ्या पेशी, त्याच्यामध्ये थोडंसं कमी जास्त प्रमाण झालं होतं. त्याच्यामुळे प्रचंड वीकनेस हा जाणवत होता मागील काही दिवसांपासून. याच्यामुळे काय झालं, आपला जो काही 365 रुपयाचा कोर्स आहे, पेड कोर्स, त्याच्यामध्ये 1-2 टेस्ट टाकायचे राहिलेले आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा इश्यू जो संध्याकाळी आपण 7:30चे व्हिडिओ आपण घेत होतो ते या ठिकाणी कम्प्लिटली बंद झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर आज सकाळी 6 वाजताचा व्हिडिओ हा या ठिकाणी आज उशिरा पडलेला आहे. या 2-3 प्रकारच्या गोष्टीमध्ये थोडंसं डिस्टर्बन्स क्रिएट झालेलं आहे. मी आज किंवा मला फक्त 1 ते 2 दिवस द्या, ही जी काही 7:30ची सिरीज आहे ती आपण परत एकदा सुरू करू. आजचा सकाळचा 6चा व्हिडिओ आत्ता आपण अपलोड केलेलाच आहे. आणि तिसरी गोष्ट, जो काही 365 रुपयाचा कोर्स आहे त्याच्यामधील टेस्ट, बिलकुल काळजी करू नका, तुमच्याकडून मी पैसे घेतलेले आहेत, या ठिकाणी मी तुमच्यासाठी 100% काम करणार आहे. क्लिअर? प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, सप्टेंबर 2024 मध्ये सशस्त्र सीमा बल, ज्याला आपण बोलतो SSB, SSBचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अमृत मोहन प्रसाद असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी SSBचे नवीन डिरेक्टर जनरल, महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे, महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच काय करूया, नवनवीन ज्या काही नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. सर तुम्ही हीच हीच स्लाइड दररोज का वाचून दाखवता? तर पहा, मी बऱ्याच वेळा सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही repeat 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 revision मारता तेव्हा तुम्हाला काही गोष्टी पाठच करायची गरज नाही. क्लिअर? लिहून घ्या. SBIचे नवीन 27वे अध्यक्ष बनले छल्ला सेट्टी. नवीन 33व्या क्रमांकाचे कॅबिनेट सचिव बनले TV Somanathan. हवाई दलाचे उपप्रमुख एअर मार्शल तेजिंदर सिंग. मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर. 97 क्रमांकाचं जे काही मराठी साहित्य संमेलन झालं 2024 मध्ये झालं, अमळनेर जळगाव या ठिकाणी झालं, ज्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने.
ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ आशियाचे अध्यक्ष बनलेले आहेत राजा रणधीर सिंग. नवीन अर्थसचिव बनले तुहिन कांता पांडे. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक NSGचे नवीन महासंचालक बनले आहेत बी श्रीनिवासन. नॅस्कॉमचे नवीन या ठिकाणी उद्योग संस्थेच्या अध्यक्षपदी नियुक्त झाले आहेत सिंधू गंगाधरन. CISFचे नवीन प्रमुख बनले आहेत राजविंदर सिंग भाटी आणि सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक बनले आहेत अमृत मोहन प्रसाद असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, नवी दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची घोषणा करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अतिशी मार्लेना असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अतिशी मार्लेना असं त्यांचं नाव आहे. हा जो काय 2 नंबरचा प्रश्न आहे याला स्टार मार्क करून ठेवा. बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट सांगणार आहेत ज्याच्यावरती डिरेक्ट प्रश्न विचारला जाणार. पहिली गोष्ट, दिल्लीचे कितवे मुख्यमंत्री हे बनलेले आहेत? तर 8व्या क्रमांकाचे. 7व्या क्रमांकाचे कोण होते? अरविंद केजरीवाल. त्यांचा कार्यकाळ काय होता? 14 फेब्रुवारी 2015 ते 17 सप्टेंबर 2024 दरम्यान. आप म्हणजेच AAP, आम आदमी पक्ष, त्याचे लीडर कोण आहेत, नेते कोण आहेत? अरविंद केजरीवाल. आम या पक्षाची स्थापना केव्हा करण्यात आली? 26 नोव्हेंबर 2012ला. जर तुम्हाला असं विचारलं दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा जो काही सर्वाधिक वेळ आहे कामकाजाचा तो कोणी या ठिकाणी घातलेला आहे ॲज अ CM म्हणून, तर शीला दीक्षित, ज्यांनी 15 वर्ष 25 दिवस एवढे या ठिकाणी ॲज अ CM म्हणून कामकाज पाहिलेलं आहे. नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहे? तर या ठिकाणी अतिशी मार्लेना. या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्यात एकाच प्रश्नाच्या बाबतीमध्ये. पुढचा प्रश्न, सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी, ऑपरेशन सद्भावना असं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला प्रश्न विचारला ऑपरेशन सद्भावना हे या ठिकाणी कशासाठी सुरू करण्यात आलं, तर सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी. एक पॉइंट लिहून घ्या, भारत सरकारने ऑपरेशन सद्भावना सुरू केले आहे. हा एक मानवतावादी उपक्रम आहे ज्याचा उद्देश बाधित देशांना महत्त्वपूर्ण मदत प्रदान करणे. क्लिअर? लगेच आपण काय करूया, भारताच्या द्वारे इतर देशांसाठी किंवा जे काही नॅचरल या ठिकाणी आपत्ती येत असतात त्याच्यासाठी वेगवेगळे ऑपरेशन राबवत असतात, त्या ऑपरेशनवरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, ऑपरेशन सोलकी लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी, ऑपरेशन अमृत राज्यात प्रतिजैविकांचा अतिवापर रोखण्यासाठी, ऑपरेशन सर्वशक्ती पाकिस्तानाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाई रोखण्यासाठी, ऑपरेशन कामधेनू गुरांच्या तस्करीच्या मुख्य सूत्रधारांना पकडण्यासाठी, ऑपरेशन इंद्रावती हैती देशातून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी, ऑपरेशन संकल्प हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाने सागरी सुरक्षेसाठी हे ऑपरेशन केलं होतं, Bambi bucket operation, Indian एअरफोर्सने जंगलातील आग विझवण्यासाठी हे ऑपरेशन राबवलेलं होतं. ऑपरेशन सद्भावना, उत्तर सिक्कीममधील ग्लेशियर लेक उद्रेक पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांसाठी मदत करण्यासाठी. ऑपरेशन जज्बा इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी राबवलेलं आहे, ज्याच्याद्वारे चीन सीमेवरती 108 किलो सोने जप्त करण्यात आलेलं होतं. आणि ऑपरेशन सद्भावना दोन या ठिकाणी ऑपरेशन सद्भावना आहेत, एक सिक्कीमसाठी आहे आणि एक आहे सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी. क्लिअर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Shri Ram in Tamilagam an inseparable bond नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. डॉक्टर DK Hari आणि डॉक्टर DK Hema Hari या दोघांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच काय करूया, महत्त्वाचे जे काही पुस्तक आणि लेखक या ठिकाणी प्रकाशित करण्यात आले 2024 मध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, Jamsetji Tata powerful learnings for corporate success, R Gopalakrishnan आणि हर्ष भट यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. ब्रेकिंग रॉक्स अँड बॅरियर्स हे पुस्तक लिहिले आहे सुदीप्ता सेनगुप्ता यांनी. India at 100 KV Subramaniam. Call of the Gir हे पुस्तक लिहिलं आहे परिमल नाथवानी यांनी. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हे पुस्तक लिहिले आहे डॉक्टर प्रदीप ढवळे यांनी. 75 great revolutionaries of India हे पुस्तक लिहिले आहे भीमसिंग यांनी. The scientist entrepreneur empowering millions of woman हे पुस्तक लिहिले आहे कल्पना शंकर यांनी. A journey from black gold to white gold हे पुस्तक लिहिले आहे कुलदीप गुप्ता यांनी. आणि Shri Rama in Tamilagam an inseparable bond हे पुस्तक लिहिले आहे DK Hari आणि DK Hema Hari यांनी. पुढचा प्रश्न, आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024चे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे किंवा कोणत्या देशाने जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश. तर भारताने या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये चीनचा पराभव करत आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024चं विजेतेपद पटकावलेलं आहे. आता या ठिकाणी हे जे काही मेन्स एशियन चॅम्पियनशिप ट्रॉफी आहे याच्याबद्दल टायटल लिहून घ्या. सर्वप्रथम लिहून घ्या, 2023ची आवृत्ती झाली होती चेन्नई भारतामध्ये झाली होती, ती जिंकली भारताने मलेशियाला हरवून. लेटेस्ट 2024ची आवृत्ती झाली हुलुनबुईर चायना या ठिकाणी झाली, ती जिंकली भारताने चायनाला हरवून. जर तुम्हाला असं विचारलं आत्तापर्यंत या ठिकाणी सक्सेसफुल टीम कोणती आहे सगळ्यात जास्त, तर भारत आहे, 5 वेळा टायटल जिंकला आहे 2011, 16, 18, 23 आणि 24 मध्ये. आणि पाकिस्तान 2 नंबरला आहे, 3 वेळा टायटल जिंकला आहे 2012, 13 आणि 18. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तुम्ही म्हणताल की सर 2018मध्ये सुद्धा भारताने जिंकलं आहे आणि 2018मध्ये पाकिस्तानने सुद्धा जिंकलं आहे, कसं काय? तर संयुक्तपणे त्या ठिकाणी ते विजेते होते. आणि हे जे काही मेन्स एशियन चॅम्पियनशिप ट्रॉफी आहे याला सुरुवात झाली 13 वर्षापूर्वी म्हणजे 2011ला. क्लिअर.
पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. लिओन फ्रान्स येथे झालेल्या वर्ल्ड स्किल्स 2024 स्पर्धेमध्ये भारताने किती पदके आणि उत्कृष्टता पदके जी मिळवलेली आहेत? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकूण 16 पदके मिळवलेली आहेत. त्याच्यामध्ये या ठिकाणी 4 पदके आहेत आणि राहिलेले 12 काय आहेत? उत्कृष्टता पदके आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, बिलकुल विसरायच्या नाही आहेत. या ठिकाणी पुढचा प्रश्न, भारतीय महिला फुटबॉल संघाच्या प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संतोष कश्यप असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारतीय महिला फुटबॉल संघाच्या प्रशिक्षकपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 2-3 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. प्रिया PV यांना या ठिकाणी सहाय्यक प्रशिक्षक म्हणून नोंदवण्यात आलेलं आहे किंवा नियुक्त करण्यात आलं आहे. रघुवीर प्रवीण खानोलकर यांना या ठिकाणी गोलरक्षक प्रशिक्षक म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. हे जे काही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महिला फुटबॉल संघ आहे किंवा पुरुष फुटबॉल संघ आहे, कोणाच्या अंडर येतं? तर ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनच्या अंतर्गत, म्हणजेच अखिल भारतीय फुटबॉल महासंघाच्या अंतर्गत, ज्याची स्थापना 1937ला झाली. नवी दिल्ली या ठिकाणी मुख्यालय आहे आणि वर्तमानमधील प्रेसिडेंट अध्यक्ष आहेत कल्याण चौबे. पुढचा प्रश्न, 8व्या क्रमांकाच्या भारत जल सप्ताह इंडिया वॉटर वीक याचे उद्घाटन कोणी केलेले आहे? तर माननीय या ठिकाणी राष्ट्रपती 15व्या क्रमांकाचे द्रौपदी मुर्मू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही इंडिया वॉटर वीक होतं 8व्या क्रमांकाचं, याची थीम काय आहे किंवा मोटो काय आहे ते लिहून घ्या, water management, conservation, protection and use of water. ठीक आहे, कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत हे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं? तर जलशक्ती मंत्रालयाच्या अंतर्गत. कधीपासून? 2012 पासून. केंद्रीय मंत्री कोण आहेत? गजेंद्र सिंह शेखावत. क्लिअर? या ठिकाणी लगेच काय करूया मग आपण वेगवेगळ्या ज्या काही नवनवीन समिट होत आहेत, झालेले आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. ग्लोबल साऊथ समिटची तिसरी आवृत्ती भारतामध्ये झाली. 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झालं. 27व्या क्रमांकाचं राष्ट्रीय परिषद ई गव्हर्नन्स 2024 मुंबईमध्ये झाली. पहिली जॉईंट कमांडर्स परिषद लखनौमध्ये. 19व्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचे आयोजन सौदी अरेबियामध्ये. पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये. ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट 2024 हैदराबादमध्ये. भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबियामध्ये आणि अखिल भारतीय राजभाषा परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये. अजून एक एक्स्ट्रा लिहून घ्या, काल परवाच पाहिलं आहे, इंडस एक्स समिट 2024 कॅलिफोर्नियामध्ये आयोजित करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, चौथ्या global renewable energy investors meet and expo री इन्व्हेस्टची थीम काय आहे? तर पर्याय क्रमांक डी, मिशन 500 GW म्हणजेच गिगावॅट. एवढी काय आहे तर थीम आहे कशाची? तर चौथ्या क्रमांकाच्या global renewable energy investors meet and एक्सपोची. कुठे आयोजन करण्यात आलं होतं? तर गांधीनगर गुजरातमध्ये. कधी सुरुवात झाली? 2015ला. कोणते मंत्रालय हे ऑर्गनाईज करतं? नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय. ठीक आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिली Vande metro train Namo India rapid rail कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक सी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, देशातील ही पहिली वंदे मेट्रो ट्रेन आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक्स्ट्रा 3 गोष्टी लिहून घ्या. वंदे भारतच्या अगोदर या ट्रेनचं नाव काय होतं? तर ट्रेन 18. पहिली वंदे भारत केव्हा सुरू झाली? 5 फेब्रुवारी 2019ला. आणि कुठे सुरुवात झाली? तर नवी दिल्ली ते वाराणसी दरम्यान. क्लिअर? या ठिकाणी गुजरातमध्ये हे सुरू करण्यात आलं, तर गुजरातबद्दल जाता जाता रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. याच दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची देखील स्थापना झाली आहे आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर आणि 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पुढचा प्रश्न, अलीकडेच 76वे एमी पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत. तर हे जे काय एमी पुरस्कार आहेत ते कोणत्या क्षेत्रासाठी दिले जातात किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये दिले जातात? तर पर्याय क्रमांक बी टेलिव्हिजन इंडस्ट्री, TV इंडस्ट्रीमध्ये दिले जातात. सर्वात पहिल्यांदा केव्हा देण्यात आले? 1949मध्ये अमेरिकामध्ये. क्लिअर? शेवटचा प्रश्न, प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक ए 17 सप्टेंबर 2015ला या ठिकाणी प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना सुरू करण्यात आली आहे. उद्देश काय? खाण प्रभावित भागामध्ये विविध विकासात्मक आणि कल्याणकारी प्रकल्प किंवा कार्यक्रम राबवणे हे याच्या मागचा मेन पर्पज आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, नीरज चोप्राने डायमंड लीग फायनलमध्ये किती मीटर भाला फेकून रौप्य पदक जिंकलेले आहे? 87.90, 87.87, 87.86 की 87.85? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्त महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?